नमस्कार, फिनिक्स एज्युकेअरमध्ये तुमचं स्वागत आहे. दहावी महाराष्ट्र बोर्ड भूगोलचा अभ्यास कसा करायचा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भूगोलचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, त्यासाठी नकाशांच्या आधारे तुम्ही अभ्यास करू शकता. नकाशांच्या आधारे अभ्यास कसा करायचा आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम बघा, ब्राझीलचा आणि भारताचा नकाशा तुम्हाला माहिती पाहिजे की भारताचा नकाशा कसा आहे, ब्राझीलचा नकाशा कसा आहे, कोणत्या ठिकाणी कुठला भाग आहे, ठीक आहे, कुठला राज्य कुठे आहे, एवढ्या डिटेलमध्ये जायची गरज नाही, पण काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. ह्या जर माहिती असतील तरच तुम्ही ह्या व्हिडिओचा उपयोग करून अभ्यास करू शकता. आता आपण भारताचं उदाहरण बघूया. आता भारताचा नकाशा तुम्हाला नीट माहिती पाहिजे. आता हा आपला भारताचा नकाशा जो बघताय तुम्ही, त्यामध्ये तुम्ही बघाल की भारताच्या ज्या भौगोलिक काय काय गोष्टी आहेत त्या इकडे दिलेल्या आहेत. जसं की इकडे बघा हिमालयाचे शिखर आहेत, त्यानंतर इथे मैदानी प्रदेश आहे, इकडे महावाळवंट आहे, ठीक आहे, इकडे पठाराचा प्रदेश आहे, इकडे आपल्याकडे समुद्र आहे, खाली हिंद महासागर आहे, हिंदी महासागर आहे, इकडे अरबी समुद्र आहे, इकडे बंगालचा उपसागर आहे. एवढी जरी बेसिक माहिती तुम्हाला असली तरी देखील तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे येऊ शकतात. आता आपण बघू, थोडा डिटेलमध्ये जाऊया की समजा तुम्हाला प्रश्न कोणी विचारला की हिमालया जे पर्वतरांगा आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती द्या, तर हिमालयाच्या पर्वतरांगा तुम्ही इकडे बघू शकता की उत्तरेकडे आहेत, भारताच्या उत्तरेकडे हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत. आणि इकडे तजकिस्तान हा एक देश आहे, तजकिस्तानपासून सुरुवात होते आणि इकडे तजकिस्तानमध्ये पामीर नॉट नावाची एक जागा आहे. जर तुम्ही इकडे बघताय की तजकिस्तानमधील पामीर पठारापासून हिमालयाची पूर्वीकडे पसरलेला आहे. आता हिमालय बघा इकडून पश्चिमकडून पूर्वेकडे जातो आणि हिमालयाची एकच पर्वतरांग नाही आहे. इकडे तुम्ही बघताय की काराकोरम पर्वतरांग, त्यानंतर इकडे बघता तर पीर पंजाल, म्हणजे एकच डोंगर नाहीये की पर्वतरांगा आहेत की इकडे खाली पर्वत आहे, त्यानंतर थोडं वरती गेलो की परत एक पर्वतरांग आहे, थोडं वरती गेलो की परत एक पर्वतरांग आहे, ठीक आहे. आणि काही शिखर आहेत, कंचनजंगा, त्यानंतर इथे गिलगिट सॉरी, त्यानंतर तुम्ही जर बघू शकता की नंगा पर्वत, हे सगळे पर्वतरांग आहेत. म्हणजे काही खूप उंच शिखर आहेत, काही खूप शिखर खूप लहान आहेत, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्हाला कोणी विचारलं की त्याच्या खाली काय आहे, भारताच्या हिमालयात जर संपलं त्यानंतर काय आहे, तर त्यानंतर आहे मैदानी प्रदेश. आता मैदानी प्रदेश कुठून कुठे आहे, मैदानी प्रदेश जर तुम्ही बघितला तर आपल्या पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. आणि जर आपण या नकाशावर बघितला तर इकडे हिरवा जो रंग आहे त्यामध्ये शून्य, समुद्र सपाटीपासून 0 मीटर उंचीवर आहे. त्यानंतर थोडा थोडा जो त्याच्यानंतरचा हिरवा रंग आहे हा 200 मीटर. ह्याचा अर्थ काय, इकडे 200 मीटर, इकडे उंची जास्त आहे आणि इकडे 0 दिलेला आहे हिरवा, तर इकडे उंची कमी आहे. म्हणजे स्लोप जो आहे हा इकडून इकडे आहे. म्हणजे जर समजा इकडे नदीची सुरुवात होते, गंगा नदी समजा इकडून येते, ती इकडे नाही जाणार, ती जाणार इकडे. का? कारण स्लोप म्हणजे काय, जो उतार आहे तो उतार ह्या दिशेने आहे, इकडे उंच आहे आणि इकडे खाली आहे. सो हा जर नकाशा तुम्ही बघितला तर तुम्ही बघू शकता. म्हणजे ज्या नद्या आहेत, गंगा नदी आहे, यमुना नदी आहे, ती कुठे जाते, ती बंगाल उपसागरात जाते. पण जी दुसरी नदी आहे बघा इकडे सिंधू नदी आहे, सिंधू नदीचा उगम पण इकडून होतो, हिमालयातून होतो, ठीक आहे, इथून होतो. तर सिंधू नदी ही जी आहे, सिंधू नदी पण या साईड इकडे जाते, पण तिचा उतार ह्या साईडला आहे, ती पाकिस्तानमधून अरबी महासागरात जाते, अरबी समुद्रात जाते. आणि पण ह्या ज्या नद्या आहेत बाकी त्या बंगाल उपसागरात जातात. कारण का? कारण याचा उतार या साईडला आहे. आणि हा जो मैदानी प्रदेश आहे हा कुठे आहे? हा आहे हिमालय आणि आपला जो आपला हिमालयाच्या खाली जो आपले पठार आहेत, ठीक आहे, पठाराला आपण काय बोलतो? द्वीपकल्प. द्वीपकल्प आणि हिमालय ह्याच्यामध्ये पठार आहे, सॉरी मैदानी प्रदेश आहे. तर आता बघा मैदानी प्रदेशामध्ये कुठले कुठले राज्य येतात. इकडे येतो राजस्थान, राजस्थान नंतर येतो उत्तर प्रदेश, त्यानंतर इकडे बिहार येतो, बेंगॉल येतो, ठीक आहे. आता थोडक्यात माहिती आपण घेतली, थोडीशी माहिती आपल्याला मिळाली. आता आपण बघूया इकडे काय दिलेलं आहे. तर बघा, उत्तर भारतीय मैदान हा प्राकृतिक विभाग हिमालयाच्या दक्षिणे पायथ्यापासून तर भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत पसरला आहे. तसेच तो पश्चिमेकडे राजस्थान पंजाबपासून पूर्वेकडे आसामपर्यंत पसरला आहे. हा भाग बहुतांश सकल व सपाट आहे. उत्तर भारतीय मैदान प्रदेश दोन विभाग केले जातात. आता आरवली पर्वतरांगा आहे तिकडे, आरवली पर्वतरांगा दोन भागामध्ये, इकडे बघा आरवली पर्वतरांगा इथपर्यंत जातात, दिल्लीपर्यंत जातात, त्या दोन भागामध्ये विभाजन करतात. इकडे काय आहे? इकडे आहे महावाळवंट, ठीक आहे, आणि या साईडला आहे मैदानी प्रदेश. तर इकडे आहे नदी खोऱ्याचे प्रदेश असून त्याचे मैदानी भाग गंगेच्या मैदान म्हणून ओळखला जातो. या मैदानी प्रदेशात उत्तर पूर्वीकडे आहे, उतार पूर्वीकडे आहे. जसं मी सांगितलं उतार कुठे आहे? पूर्वीकडे आहे. पूर्व म्हणजे कुठे? बेंगॉल महासागराकडे, बेंगॉल उपसागराकडे. भारताच्या पश्चिम बेंगॉल राज्याचा बहुतेक भाग व बांगलादेश मिळून गंगा ब्रह्मपुत्रा प्रणालीची त्रिभुज प्रदेश बनवला जातो. आता तुम्हाला विचारलं की गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश कुठे आहे, तर त्रिभुज प्रदेश इकडे आहे बघा, हा त्रिभुज प्रदेश आहे. आणि या त्रिभुज प्रदेशला काय बोलतो आपण? सुंदरबन बोलतो, ठीक आहे. तसं जर तुम्ही खाली आलात तर तुम्ही द्वीपकल्प बघितला. द्वीपकल्प जो आहे तो द्वीपकल्पामध्ये बरेच पठार आहेत. तिकडे महाराष्ट्र पठार आहे, ठीक आहे, कर्नाटक पठार आहे, ठीक आहे. इकडे जर तुम्ही बघितलात बघा छोटा नागपूर पठार आहे, त्यानंतर महादेवाचा डोंगर आहे, मैकाल डोंगर आहे, ठीक आहे, मावळ्याचा पठार आहे, बुंदेलखंड पठार आहे. हे जे पठार आहेत ह्याचा पण प्रश्न आपल्या परीक्षेत येतो की मेवाड पठार आहे, तर मेवाड पठार, त्यानंतर मावळा पठार, त्यानंतर येतो बुंदेलखंड पठार, त्यानंतर येतो छोटा नागपूर पठार, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडक्यात अभ्यास केला तर तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे येऊ शकतात. त्यासाठी डिटेलमध्ये पाठांतर करायची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला नकाशा बघायचा आहे. नकाशाच्या आधारे जी माहिती तुम्हाला समजते त्या माहितीचा आपण प्रश्नाचे उत्तर लिहिण्यामध्ये वापर करायचा आहे. मग त्यासाठी नकाशाचा अभ्यास करून तुम्ही प्रश्नांची उत्तरे लिहू शकता. त्यासाठी एक सिंपल टेक्निक काय आहे की नकाशा तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे जेव्हा तुम्ही प्रश्नाचं उत्तर लिहिता. जसं तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला मैदानी प्रदेश, ठीक आहे, तर मैदानी प्रदेश कुठे आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासाठी काय असलं पाहिजे, तुमच्या डोळ्यासमोर नकाशा आला पाहिजे भारताचा, की जर तुम्ही नकाशा डोळ्यासमोर आणलात तर उत्तरेकडे उत्तरेकडे काय आहे मैदानी प्रदेशाच्या? हिमालय. म्हणजे हिमालया जे शिखर आहे त्याच्या पायथ्यापासून सुरुवात होते आणि जो आपला द्वीपकल्प आहे त्याच्या उत्तरेचा भाग हा मैदानी प्रदेश आहे. मैदानी प्रदेश हा दोन भागात विभागला जातो. कसा विभागला जातो? अरवली पर्वतरांग. अरवली पर्वतरांगाच्या पूर्वीकडील जो भाग आहे, पश्चिमेकडील भाग आहे, तो आहे महावाळवंट, भारतीय वाळवंट. आणि त्याच्या पूर्वीकडे भाग आहे तो आहे गंगा. गंगा नदी तिथून वाहते. गंगा नदी आणि त्याच्या उपनद्या वाहतात, त्यामुळे त्याला गंगा पठार असं म्हटलं जातं. आणि हा जो पठार आहे, हा जो मैदानी प्रदेश आहे, ह्या मैदानी प्रदेश पूर्वीकडे त्याचा जो स्लोप आहे किंवा ज्याचा उतार आहे हा पूर्वीकडे आहे. त्यामुळे ज्या नद्या आहेत त्या कुठे येतात? त्या बंगालच्या उपसागरात येतात. आता हा जो पठार आहे हा राजस्थान, त्यानंतर पंजाब, त्यानंतर उत्तर प्रदेश, त्यानंतर आसाम, इकडे बघितलं तरी आसाम, त्यानंतर आपण इकडे बघितलं मग पश्चिम बंगाल, या सर्व राज्यांमध्ये हा पठार आहे, सॉरी हा मैदानी प्रदेश आहे. तर मैदानी प्रदेशामध्ये दोन मुख्य नद्या आहेत, गंगा नदी आहे आणि त्यानंतर ब्रह्मपुत्रा नदी आहे. आणि गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या ह्या बांगलादेशमध्ये आणि आपल्या भारताच्या पश्चिम बंगालमध्ये एकत्र येतात आणि त्याचा जो प्रदेश बनतो समुद्राच्या काठी त्याला आपण काय म्हणतो? त्रिभुज प्रदेश म्हणतो. आणि त्या त्रिभुज प्रदेशाचं नाव आहे सुंदरबन. ठीक आहे, इकडे बघा सुंदरबन, हे परीक्षेमध्ये पण येतं, सुंदरबन तुम्हाला मार्क करायला आलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही थोडीशी माहिती तुम्हाला असेल की नकाशाच्या आधारे तुम्ही प्रश्नांची उत्तरे लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला पाठांतर करायची गरज नाही. मला आशा आहे की तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आणि तुम्ही अशा प्रकारे नकाशांच्या आधारे भूगोलचा अभ्यास देखील कराल. जर काही तुम्हाला काही शंका असतील, डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. अधिक माहिती, अधिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.